यंदा यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. घाटंजी तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. शेतकऱ्यांचे थकीत वीज बिल माफ करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव नितीन राठोड यांनी जिवंतपणी सरणावर बसून किनी येथे आंदोलन केले.
सेवालाल महाराजांचा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर, संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळ जाहीर. कापसाला बारा हजार रुपये भाव, कापसाला बारा हजार रुपये भाव. सोयाबीनला सात हजार रुपये भाव, सोयाबीनला सात हजार रुपये भाव. शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा. महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न, महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न, महिला सुरक्षेचा गंभीर प्रश्न. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.